राज्य शासनाच्या प्रशासकीय गतिमानता अभियानाअंतर्गत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांना गौरविण्यात आलं असून नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांना दवाखाना आपल्या दारी या अभिनव उपक्रमासाठी राज्यस्तरीय तृतीय पारितोषिकाने सन्मानित करण्यात आलं. हे पारितोषिक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं आहे. पाहूया याविषयीची सविस्तर रिपोर्ट. राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता प्रगती अभियान अंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत नागपूर जिल्ह्याने मोठा सन्मान मिळवला आहे. नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांना दवाखाना आपल्या दारी या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी सर्वोत्कृष्ट कल्पना उपक्रम शासकीय अधिकारी या श्रेणीत तृतीय क्रमांकाचं पारितोषिक देऊन गौरविण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आलं असून या उपक्रमाअंतर्गत ग्रामीण आणि दुर्गम भागातील नागरिकांपर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्याचं महत्त्वाचं कार्य केलं जातं. दवाखाना आपल्या दारी या संकल्पनेने ग्रामीण आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम केली असून जिल्हा प्रशासनाचा हा उपक्रम इतरांसाठी प्रेरणादायी ठरतो आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.